रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं Allrounder या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण श्री विठ्ठलाची पूजा उपासना करायची आहे. आता या दिवशी आपण उपवास आवर्जून करायचा आहे, कारण की आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की आपल्याला अगदी कोणतेही एकादशीचं व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं व्रत केलं तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे, म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, तसेच आपली एखादी खूप इच्छा असते की ही इच्छा पूर्ण व्हावी, पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही. तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे तर ती नक्कीच दूर होईल. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावरती पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे.
आता अंघोळ झाल्यानंतर आपण या दिवशी पिवळ्या, लाल किंवा सफेद रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण एखादं शुभकार्य असतं तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो. आता आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी घरामध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आणि यानंतर आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेचे देखील आपल्याला फळ हे मिळत असते, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक देखील बोलत असतो. त्यामुळे गोमूत्र शिंपडावं किंवा हळदीचं पाणी देखील तुम्ही शिंपडू शकता. आता आपण हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्यावरती, तसेच रांगोळी देखील काढायची आहे. आणि आता आपल्याला देवासमोर बसायचं आहे. तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची पूजा करू शकता. विष्णूंचा फोटो नसेल तर अशा वेळेस तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करू शकता किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना जरी तुम्ही अभिषेक केला तरी पण चालेल. एक ताम्हण घ्यायचं आहे. आता या ताम्हणामध्ये आपण मूर्ती ठेवायची आहे आणि आपण शुद्ध जल घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 तुळशीपत्र देखील आवर्जून टाकायचे आहे आणि त्याने आपल्याला भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यांना पिवळ्या रंगाची वस्त्रे देखील तुम्ही परिधान करू शकता. तसेच पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची फुले त्यांना खूप प्रिय आहे, त्यामुळे ती यांना या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. मग पिवळीची झेंडूची फुले असतील किंवा पिवळी इतर कोणतीही फुले असतील तर ती तुम्ही भगवान विष्णू, बाळकृष्णांना, श्री विठ्ठलांना अर्पण करू शकता. आता आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्या अगोदर आपण जो काही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तर तो अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर हा दिवा आपण वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आता ज्यांना हा दिवा देखील प्रज्वलित करणे शक्य होणार नाही तर त्यांनी कसा दिवा प्रज्वलित करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो अगदी साधा आणि सोपा. हिंदू धर्मात दिवा लावणे हे खूप शुभ मानले जाते. घरात, मंदिरात किंवा कोणत्याही शुभ कार्यापूर्वी दिवा लावला जातो. दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि अंधार दूर होऊन प्रकाश पसरतो. दिवा प्रकाशाचे प्रतीक आहे आणि ते अंधार दूर करून प्रकाश पसरवते. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे वातावरण चांगलं राहतं. तसेच दिवा लावल्याने घरात वास्तुदोष दूर होतात असे मानले जाते. दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी येते. दिव्याकडे पाहिल्याने मन शांत होते आणि मानसिक शांती देखील मिळते. दिवा लावताना योग्य दिशा निवडणे देखील खूप महत्त्वाचे आहे. पूर्वेकडील किंवा उत्तरेकडील दिशेला दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. आता या दिवशी आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. कणकेचा आपण चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे.
थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदार्पण करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. आता या दिव्यामध्ये आपण कापसाची दुहेरी वातीची एक वात करायची आहे आणि अशा प्रकारच्या 4 वाती आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्या वातींना देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. यामध्ये तूप टाकून दिवा प्रज्वलित करून आपण दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता हे तुळशीपत्र अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी अगोदरच्याच दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवलं तरी पण चालेल, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही आणि तुळशीपत्र हे कधीही शिळे होत नाही, जसे की बेलपत्र कधीही शिळे होत नाही. त्याचप्रमाणे आपण हे तुळशीपत्र त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला एक कवडी घ्यायची आहे. आता कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत कवडी देखील आली होती, त्यामुळे तिला माता लक्ष्मीचे स्वरूप समजले जाते. त्यामुळे अशा प्रकारची कवडी आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अगदी तुम्ही कोणत्याही पूजेच्या वेळेस कवडी घरी आणलेली असेल तर ती कवडी जरी तुम्ही या दिव्यामध्ये टाकली तरी पण चालेल. आणि ज्यांना कवडी टाकणे शक्य होणार नाही तर त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कवडी टाकायची आहे, तुळशीपत्र टाकायचं आहे, दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे. आता हा दिवा आपण देवघरासमोर थोडा वेळ ठेवायचा आहे. आपल्याला काही पूजा सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण कनकधारा स्तोत्राचं देखील एक वेळा पठण करायचं आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत करून कष्ट करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता हे सांगून झाल्यानंतर हा दिवा आपण तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाजवळ आपण हा दिवा लावायचा आहे. अगदी मधोमध देखील ठेवू शकता किंवा उजव्या साईडने दिवा ठेवला तरी पण चालेल. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? दुपारी 12 वाजेपर्यंत जर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर दुपारी 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. आणि जर तुम्हाला सकाळी वेळ मिळालाच नाही तर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता.
आता दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण या दिव्यामधील जी काही कवडी आहे तर ती तुळशीमध्ये दाबायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते असे म्हणतात व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. आता ज्यांना कवडीचा हा उपाय करणे शक्य होत नसेल, कवडी घरामध्ये नसेल तर अशा व्यक्तींनी या दिवशी आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हरभरा डाळ टाकायची आहे आणि त्यावरती आपण कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपण फक्त शुद्ध तूप आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा विष्णू सहस्त्रनामचं पठण करून आपली इच्छा बोलून असा दिवा आपण आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मधोमध ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ही जी काही हरभरा डाळ आहे तर ही हरभरा डाळ आपण आपल्या जेवणामध्ये वापरायची आहे, आपण ग्रहण करायची आहे किंवा गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता. अगदी पुरणपोळीमध्ये वापरली तरी पण चालेल, कारण की यामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. ही डाळ इतर कुणालाही द्यायची नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.